सलग चौथ्यांदा पेटी बाजारात जाते याचा नक्कीच आनंद होत आहे. आपला आंबा मागील 4 वर्षापासून प्रथम रायगडमधून मार्केटमध्ये उपलब्ध होतोय.
जो आंबा आहे बाजारामध्ये कशा पद्धतीनं भाव राहणार आहे? आता सध्या ज्या पेट्या बाजारामध्ये जात आहेत त्याचा दर काय असणार आहे? खवय्यांना दिलासा देणारा आंब्याचे दर आहेत.
हापूस हा कोकणातला आंबा आहे. इतर राज्यातून येणाऱ्या आंब्यामुळे हापूसच्या विक्रीमध्ये कुठेतरी काहीतरी फरक पडतोय. ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. ती थांबली तर त्याचा फायदा कोकणातल्या शेतकऱ्यांना होईल. कोकणातल्या शेतकऱ्याची हेच वैशिष्ट्य आहे की किती संकटे आली तरी आम्ही हारणार नाही, आम्ही आमचं काम करू. हापूस म्हटला की कोकण आणि कोकण म्हटलं की हापूस. तर आता ग्राहकांनी काय लक्षात घ्यावे?
फळांचा राजा म्हणून हापूसची ओळख आहे. अशातच आपण जर पाहिलं तर रायगडसह कोकणातील हापूस आंबा जगभरातील खवय्यांना भुरळ घालत असतो. हापूस आंब्याची चव, रंग आणि सुगंध हा सर्वांनाच आकर्षित करीत असतो. रायगड जिल्ह्यातील वरुण पाटील हे असे एक तरुण शेतकरी आहेत, आंबा बागायतदार आहेत की त्यांनी सलग चौथ्यांदा हा आपला जो हापूस आंबा आहे तो मुंबईच्या बाजारात नेण्याचा मान पहिल्यांदा पटकावलेला आहे. आपल्यासोबत वरुण पाटील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. काय सांगाल, कशा पद्धतीचे ह्या सगळ्या मागं मेहनत आहे आणि सलग चौथ्यांदा आपला जो हापूस आंबा आहे त्याची पेटी मुंबईच्या बाजारात जाते?
नमस्कार, माझं नाव वरुण पाटील. तर सलग चौथ्यांदा पेटी बाजारात जाते याचा नक्कीच आनंद होत आहे. याच्यामागे मेहनत म्हणजे आपल्याला विद्यापीठाने दिलेल्या प्रॅक्टिसेस आहेत आणि ज्या माझ्या कुटुंबात ज्या पद्धतीचे नियोजन होते ते नियोजनच आम्ही करतो दरवर्षी. त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न दरवेळेस मिळतं आणि दरवेळेस आपला आंबा मागील 4 वर्षापासून प्रथम रायगडमधून मार्केटमध्ये उपलब्ध होतो आहे. तर आपण बघितलं तर यावर्षी पाऊससुद्धा जास्त होता, तरीसुद्धा आपल्याला जानेवारीत उत्पन्न आलेलं आहे. पण त्याच्यामागे एक विशिष्ट किंवा वेगळ्या स्वरूपाची अशी प्रॅक्टिस आहे जी आपल्याला व्यवस्थित करावी लागते. प्रत्येक गोष्टीचं नियोजन वेळोवेळी करावं लागतं. खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, त्याच्यामुळेच आपल्याला चांगल्या स्वरूपाचं उत्पन्न नक्की घेता येतं.
काय सांगाल, यंदा जो आंबा आहे बाजारामध्ये कशा पद्धतीनं भाव राहणार आहे? आता सध्या ज्या पेट्या बाजारामध्ये जात आहेत त्याचा दर काय असणार आहे? खवय्यांना दिलासा देणारा आंब्याचे दर आहेत.
आत्ता साधारण तळ कोकणातून सुद्धा हापूस आंबा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. रायगडमधून सुद्धा आता हळूहळू उपलब्ध व्हायला सुरुवात होईल. सध्या मार्केटमध्ये सुमारे 5 ते 6 हजार रुपये डझन अशा विक्रमी दराने हापूसची विक्री होत आहे. ही उपलब्धता मार्चपासून हळूहळू वाढायला सुरुवात होईल. परंतु एक विचार केला तर हापूस हा कोकणातला आंबा आहे. इतर राज्यातून येणाऱ्या आंब्यामुळे हापूसच्या विक्रीमध्ये कुठेतरी काहीतरी फरक पडतोय. ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. ती थांबली तर त्याचा फायदा कोकणातल्या शेतकऱ्यांना होईल.
आपल्या बागेतून आता सध्या साधारणतः किती पेट्या बाजारामध्ये जात आहेत? कोणकोणत्या प्रकारचा आंबा हा बाजारामध्ये खवय्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे?
सध्या माझ्या बागेतून हापूसच्या 4 पेट्या प्रत्येकी 2 डझनच्या, तर एक केशरची सुद्धा पेटी आज आम्ही त्याची तोड केलेली आहे, तर ती आजच आम्ही मार्केटला रवाना करणार आहोत.
आपण बघतोय की कोकणामधले शेतकरी जो आहे तो नैसर्गिक आपत्ती आणि आसमानी जे संकट आहेत त्यांना तोंड देत असतो. आंबा बागायतदार असो किंवा कोकणातला शेतकरी असेल, इतर उत्पादन घेणारा, तो या संकटांमधून सुटत नाही. यावर्षी कशा पद्धतीचं हवामान आहे, सातत्यानं होणारा हवामान बदल, वातावरणातील बदल याचा फटका सरासरी उत्पन्नाला बसतोय का? सरासरी उत्पन्न कसं असणार आहे आणि एकूणच ही आव्हानं कशी पेलता?
मुळात मागील काही वर्षात येणारी वादळं, अनियमित पाऊस, थंडी तसेच अचानक झालेली उष्णतेत वाढ याच्यामुळे नक्कीच उत्पादनावरती फरक पडतोय. तसेच इतर गोष्टींचा विचार केला तर उत्पादन घेताना जे प्रोडक्ट आपल्याला लागतात, कीड व्यवस्थापनासाठी, खत व्यवस्थापनासाठी वाढलेल्या त्यांच्या किमतींमुळे सुद्धा उत्पादनात घट झालेली आहे. तर कोकणातल्या शेतकऱ्याचा विचार केला तर कोकणातला शेतकरी हा प्रत्येक संकटाला सामोरे जातो आणि यशस्वीरित्या तरीसुद्धा प्रत्येक वर्षी कोकणामध्ये हापूसचं किंवा इतर गोष्टींचं उत्पादन होतं. कोकणातल्या शेतकऱ्याची हेच वैशिष्ट्य आहे की किती संकटे आली तरी आम्ही हारणार नाही, आम्ही आमचं काम करू. पण काही गोष्टी शेवटी निसर्गावर असतात. परंतु दुसरी गोष्ट जी मी म्हणालो की इतर गोष्टी जसं की खत व्यवस्थापन आणि कीड व्यवस्थापन करताना जे प्रोडक्ट्स आम्ही वापरतो त्या प्रोडक्ट्सच्या किमती खूपच वाढलेल्या आहेत. त्या किमतींमध्ये कुठेतरी दिलासा मिळायला हवा, जेणेकरून आम्हाला काहीतरी नफ्यामध्ये वाढ होईल.
एकूणच आपण बघतोय की ह्या नैसर्गिक आपत्तींचा सामना करत असताना मायबाप सरकार म्हणून ज्याच्याकडं पाहिलं जातं, सरकारकडून कधी मदतीचा किंवा दिलासादायक हात आपल्याला मिळाला आहे?
नक्कीच निसर्ग वादळ झालं होतं तेव्हा आम्हाला भरपाई मिळाली होती. त्याच्यानंतर जे वादळ आलं होतं तेव्हा पण भरपाई मिळाली होती. परंतु ही भरपाई पुरेशी होत नाही, कारण जर आंबा बागेचं व्यवस्थापन बघितलं तर ती भरपाई फारच तुटपुंजी असते. तर मला सरकारला अशी विनंती आहे की जे आम्ही खत वापरतो, किंवा जे आम्ही इतर कीड व्यवस्थापनासाठी जे प्रॉडक्ट वापरतो त्या प्रॉडक्टच्या किमतींमध्ये कुठेतरी घट व्हायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला जे उत्पन्न घेता येतं त्या उत्पादनात वाढ होईल.
एकूणच आपलं किती क्षेत्रफळामध्ये आपली आंबा बागायत आहे आणि किती साधारणतः पेट्या वर्षभरामध्ये जातात आणि कोणकोणत्या ठिकाणी जातात? पाहिलं जातं की मुंबईमध्ये तर आंबा जातोच, मुंबई, पुणे आणि महाराष्ट्रामध्ये जातोच, मात्र परदेशात देखील म्हणजे साता समुद्रापार देखील हा आंबा हापूस झेप घेतो. साधारणतः आपला आंबा कुठे जातो?
तर प्रथम विचार केला तर आंबा हा वाशीमधील APMC मार्केटला जातो सुरुवातीला, नंतर तो मुंबईमध्ये प्रत्येक आम्ही सोसायटी टू सोसायटीसुद्धा त्याची विक्री करतो. तसेच पुण्यामध्ये, औरंगाबाद किंवा नाशिक, जळगाव, बँगलोर किंवा काही ठिकाणी आम्ही कुरिअरसुद्धा करतो. तर एक्सपोर्टचा विचार केला तर आम्ही डायरेक्ट सप्लाय म्हणजे जे आमचे एक्सपोर्टसोबत ज्यांच्यासोबत आमचा व्यवहार चालतो किंवा व्यापार होतो ते दुबईला पाठवतात, USAला पाठवतात किंवा इतर आखाती देशांमध्ये हापूसची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे तिथेसुद्धा जातो.
एकूणच आपण बघतो की रत्नागिरीचा जो आंबा आहे हापूस, त्याची चव ही देखील पर्यटकांना भुरळ घालते. रत्नागिरीच्या पाठोपाठ जर बघितलं तर रायगडचा आंबा देखील आता एक जागतिक बाजारपेठेमध्ये आपलं स्थान मिळवू पाहत आहे. खवय्यांच्या जिभेवर जी चव आहे ती चव त्यांना दरवर्षी हा आंबा कधी येतो याकडे सर्वांची प्रतीक्षा असते. ही प्रतीक्षा संपलेली आहे. काय या हापूसचे वैशिष्ट्य आहेत, केसरीचे वैशिष्ट्य काय, नेमके आपल्या बागेमध्ये किती प्रकारचा आंबा आहे आणि किती प्रकारचा आंबा हा बाजारात आता जातोय?
मुख्यतः माझ्याकडे हापूसची मोठ्या प्रमाणावर लागवड आहे. त्याच्यानंतर माझ्या बागेत केशरची सुद्धा लागवड आहे. त्याच्यानंतर राजापुरी आणि तोतापुरी यासुद्धा जातींची लागवड आहे. परंतु हापूस आंब्याचं उत्पादन याच्यामध्ये जास्त नफा असतो, त्याच्या खालोखाल केशर, कारण हापूसची मागणी ही इतर आंब्यांच्या तुलनेत जास्त असते. जर आपण विचार केला तर केशरला सुद्धा मागणी आहे, परंतु हापूसची मागणी आहे त्याच्यामध्ये कधीच घट होत नाही, ही कायमस्वरूपीच जास्त असते.
साधारणतः वैशिष्ट्य काय आहेत हापूसचे, का आकर्षित होतात, हापूस आंबा एवढा का आवडतो?
कारण बघायला गेलो तर हापूस हा आंबा फार चवीला गोड असतो, त्याला एक विशिष्ट प्रकारचं सुगंध असतो आणि हापूस आंबा हा फक्त कोकणातच होतो. हापूस आंब्यांचं उत्पादन कोकण व्यतिरिक्त इतर घेताही येऊ शकत नाही आणि घेतलं तरी त्याची विक्री करता येत नाही. त्याच्यामुळेच हापूसची उपलब्ध ही बघायला गेलो तर ही कन्झम्पशनपेक्षा कमीच असते, कारण पूर्ण जगभरात हा आंबा जातो, त्याच्यामुळे उत्पादन कितीही आले तरी एक्सपोर्टमध्ये जातो किंवा इतर ग्राहकांपर्यंत जातो. त्याच्यामुळे उत्पादन जास्त असले तरी ते त्याचं उत्पादन जर लोकसंख्येच्या तुलनेत कमीच असतं.
जी आपल्या आंब्याला तोडीस तोड देण्याचा प्रयत्न केला जातो आणि फसवणूक ग्राहकांची केली जाते, ही फसवणूक नेमकी कशामुळे होते? बाजारात जो आंबा इतर राज्यातून येतो त्याच्यात हापूसच्या नावाखाली विक्री होता असं आपण म्हणालात, ही फसवणूक का होते आणि यासाठी ग्राहकांनी दक्ष राहण्यासाठी काही उपाय आहेत का?
प्रथम हापूस म्हटला की कोकण आणि कोकण म्हटलं की हापूस. तर आता ग्राहकांनी काय लक्षात घ्यावे? आत्ता आम्ही कोकणामध्ये प्रत्येक हापूस आंबादाराने जवळजवळ GI registration केलेलं आहे, तर त्यांना सर्टिफिकेट उपलब्ध झालेले आहे सरकारकडून. आणि इतर आंब्याची चव ही हापूसच्या तुलनेत फारच वेगळी आहे. म्हणजे इतर राज्यातून येणारा आंबा आणि हापूसचा आंबा याच्यामध्ये फरक तुम्ही बघितलात तर तुम्हाला तो नक्कीच जाणवेल. साधारण हा दिसायला जरी आंबा हापूससारखा असला तरी तो हापूस नसतो. तर ग्राहकांनी कोणती दक्षता घ्यावी? तर आत्ता थेट विक्री स्वतः शेतकरी करतात, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून आंबा स्वतःच्या घरी तुम्ही उपलब्ध करू शकता. दुसरी गोष्ट, जिथून तुम्ही आंबा घेता त्यांच्याकडे GI certificate आहे का असं तुम्ही विचारू शकता.
एकूणच आपण बघतोय की आता जो हापूसची जी प्रतीक्षा आहे ती अनेक खवय्यांना लागून राहिली होती. जगभरातले आंबा खवय्ये जे आहेत ते कधी आंबा बाजारात येतो, कोकणचा हापूस कधी येतो याची प्रतीक्षा करताना दिसतात. मात्र आता वरुण पाटील हे जे बागायतदार आहेत यांच्या बागेतील आंब्याच्या ज्या पेट्या आहेत त्या मुंबईच्या बाजारामध्ये आज रवाना होत आहेत आणि एकूणच सर्वांना या हापूसची चव आता चाखता येणार आहे. याबरोबरच एक धोका आणि एक फसवणुकीचा प्रकार देखील वरुण पाटील यांनी निदर्शनास आणून दिला आहे की इतर राज्यातून जो आंबा येतो तो निश्चितपणानं कोकणातील हापूसच्या तुलनेमध्ये दर्जाहीन असून या हापूसच्या नावाखाली तो आंबा विक्री केला जातो. ग्राहकांनी दक्ष राहावं आणि कोकणातील आंबा कशा पद्धतीनं आपल्याला खाता येईल, आपली फसवणूक होणार नाही याचं गणित देखील त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. याबरोबरच सरकारकडून आम्हाला मदत मिळते, तसेच आंबा बागायतदारांनी कशा पद्धतीनं ही बागायत केली पाहिजे जेणेकरून आपलं जास्त उत्पन्न येईल. हवामान बदल असेल, वातावरण बदलामध्ये देखील आम्ही ही आव्हानात्मक परिस्थिती कशा पद्धतीनं हाताळतो याचं देखील परखड असं विश्लेषण वरुण पाटील यांनी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.